किंवा त्याहून अधिक काळ जशा मालिका येत आहेत ना, तशी एक मालिका या देवळाबद्दल, या देवाबद्दल, कामसिद्ध महाराजांच्या संदर्भातले जे जे काही श्रद्धा, अंधश्रद्धा वगैरे याच्या पलीकडे जाऊन मी म्हणतोय हे, याचं कारण असं की आपण रोज त्या टीव्हीवरती अनेक ठिकाणच्या अनेक चमत्कार जर आपण बघत आहोत, तर इथले जे काही लोकांनी अनुभवलेले चमत्कार आहेत ते सुद्धा जगापर्यंत पोचायला काय हरकत आहे, असं माझं स्वतःचं मत आहे. हे मी आपल्या इथे मांडलं आणि ते काही दिवसात प्रत्ययाला येईल असाही माझा महाराजांच्या उपस्थितीमध्ये मी असा आत्मविश्वास प्रगट करतो की त्याचं जे नाव दुमदुमलेलं आहे, काम हा सबंध मानवी जीवनातला धर्म, अर्थ, काम, मोक्ष यातली महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ते जर बिनसलं तर काय होतं ते आज आपल्या जागोजागी फॅमिली कोर्टामध्ये जे वकील दिसत आहेत ना, तर ती मुलगी मला म्हणाली, काय गं तू पुढे काय करणार? तर म्हणे मी लॉ करते. मग पुढे काय करणार? हो म्हणे मी फॅमिली कोर्टामध्ये प्रॅक्टिस करणार म्हणून. म्हणजे 10 मधले 6 विवाह हे आत्ताच्या याच्यामध्ये साधारण शहरी भागामध्ये 6 विवाह हे असफल ठरतात असं एक. आणि जेवढे मानसोपचार तज्ज्ञ वाढत आहेत त्याचं कारण काय आहे, तर दोन जीवांमधली जी असं विसंवाद आहे, तो विसंवादाचं जग आहे. तसं पाहिलं तर आमच्या इथं आई माय बसल्या आहेत, केवढी मुलं त्यांना त्यांच्या घरात 8-9 तरी भावंड प्रत्येक घरात असायची, 4-5 भाऊ, 3-4 बहिणी, आणि त्यांच्यात कधीही असं झालं नाही की बाबा त्यांना वृद्धाश्रमात ठेवलंय किंवा त्यांनी तिथे कोर्टात जाऊन काय त्यांनी फारकतीचा अर्ज केला वगैरे. इतक्या सत्य.